दिनांक तीन ऑगस्ट रोजी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये विविध योजनेअंतर्गत चाळीस लाख रुपयांच्या निधीतून काँक्रिटीकरण रस्ते कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विकास दोन हजार तेवीस चोवीस योजनेअंतर्गत राजराजेश्वरी नगर येथील राष्ट्रीय महामार्ग स्वाद हॉटेल कॉर्नर ते निर्मल विहार गेटपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण तीस लाख रुपये. सोलापूर महानगरपालिका मूलभूत सोयी सुविधा दोन हजार तेवीस चोवीस योजनेअंतर्गत दहिटणे येथील लक्ष्मीनगरमधील अंतर्गत काँक्रिटीकरण रस्ता दहा लाख रुपये निधीतून होणारे काँक्रिटीकरण रस्ते विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, भाजयुमो शहराध्यक्ष डॉक्टर तथा माजी नगरसेवक किरण देशमुख, भाजपा सरचिटणीस तथा माजी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेवक अमर पुदाले, ज्ञानेश्वर कारभारी, शंकर शिंदे, वीरेश उंबरजे, सतीश महाले, तानाजी गव्हाणे, महादेव जतकर, दयानंद मंठाळकर आदींची उपस्थिती होती. विकास कामाच्या शुभारंभाप्रसंगी संतोष मोकासे, रवी कोसगी, धरीराज रमण शेट्टी, राहुल चाबादे, चंद्रकांत भक्ते, सुरेश जतकर, नितीन मंठाळकर, काशीनाथ अल्लम, अंजया चित्तारी, व्यंकटेश चेन्नूर, अनिल जंपाल, व्यंकटेश त्रिपाठी, बाबू दिक्कित आदींसह प्रभाग दोन मधील भाजप महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वीरेश उंबरजे यांनी केले, तर आभार ज्ञानेश्वर कारभारी यांनी मानले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.